Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा संदेश. बाळांनो, इरादे अगर नेक हो तो सपने भी साकार होते हैं. लगन अगर सच्ची हो तो रास्ते भी आसान होते हैं. हे लक्षात ठेवा. त्यामुळे थांबू नका, मेहनत करा. तुम्ही करत असलेली मेहनत आम्ही पाहत आहोत, तुमचे कष्ट आम्ही पाहत आहोत. त्यामुळे तू थांबू नकोस. तुझे प्रयत्न असेच चालू ठेव, तुला यश लवकरच मिळणार. बाळांनो, तुम्हाला काहीतरी गमावल्यासारखे जर वाटत असले तरी ते दुपटीने परत तुमच्याकडेच येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. प्रयत्न करणाऱ्यांची कधीच हार होत नसते आणि कधीच कोणा वाचूनही कोणाचेही काहीच अडत नाही, हे लक्षात ठेवा. कारण तुम्हाला सांभाळणारे आम्ही आहोत. तान्हे बाळ देखील आईविना जगतच असते, त्यामुळे तुझेही कधीच काहीच अडणार नाही. स्वतःला असे एकटे समजू नकोस, स्वतःला असे लाचार समजू नकोस, स्वतःवर असा संशय घेऊ नकोस. तुम्ही ते सर्व करू शकता जे बाकीचे करू शकतात. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा आणि जिद्दीने प्रयत्न करायला चालू करा. तुमच्यातील शक्ती ओळखा. तुम्ही कमजोर नाही, तुम्ही धीट आहात. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा, प्रामाणिकपणे मेहनत करा, तुम्हाला यश नक्कीच मिळणार. आणि भिवू नकोस, तुझी ही आई तुझ्यासोबत नेहमी आहे. आम्ही आमच्या लेकरांना आमच्या मायेच्या पंखाखाली अगदी सुरक्षित ठेवलेले आहे. बाळा, स्वतःला कधीच हतबल, कधीच कमजोर तुम्ही समजू नका.
जरी कधी तुमचे मन तुमच्या स्वतःवर, तुमच्या स्वतःच्या कर्तृत्वावर ज्यावेळेस शंका घेत असेल तेव्हा फक्त तुम्ही आमचे स्मरण करा आणि तुम्ही आमची लेकरे आहात हे लक्षात ठेवा. स्वतःच्या मनावर विजय मिळवा, नाहीतर हे मन तुम्हाला त्याचे गुलाम बनवेल. तुम्ही तुमच्या मनाचे नाही तर तुमच्या मनाला तुमचे गुलाम बनवा, तेव्हाच सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या होतील हे लक्षात ठेवा. बाळा, तुझ्या मनासारखे कोणत्याही गोष्टी सध्या घडत नाहीत म्हणून असे खचून जाऊ नकोस. तुम्ही तुमच्या सध्याच्या परिस्थितीचा विचार करून आमच्याकडे प्रार्थना करत असता. आम्ही तुम्हाला ते देत नाही जे तुम्हाला हवे आहे. आम्ही तुम्हाला ते देतो जे तुमच्यासाठी योग्य आहे, तुमच्या भल्याचे आहे. जो आमच्या इच्छेत इच्छा मानून जगायला शिकतो तो नेहमी आनंदी आणि समाधानी राहतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या मनात जे नको नको ते वाईट विचार येत आहेत त्या विचारांना तुमच्या मनातून पूर्णपणे काढून टाका आणि पूर्णपणे स्वामीमय होऊन जावा. आमच्यावर जो विश्वास ठेवतो त्याचा विश्वास आम्ही कधीच वाया जाऊ देत. त्यामुळे बाळा, आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. विश्वास जर तुम्ही ठेवायला शिकला तरच तुमचे आयुष्य सोपे होऊन जाईल. त्यामुळे बाळा, कधीच आमच्यावर किंवा तुझ्या स्वतःवर देखील तू कधीच अविश्वास दाखवू नकोस, कारण हा विश्वासच तुझी ताकद वाढवणार आहे. तुझ्या स्वतःवर तू प्रेम कर. स्वतःला असे लाचार समजू नकोस, स्वतःला असे कमजोर समजू नकोस, कारण तू जर तुझ्या स्वतःवर प्रेम नाही केलेस, स्वतःला जर तू स्वतःच किंमत नाही दिलीस तर दुसरे देखील तुला किंमत कसे काय देणार, तुझ्यावर प्रेम कसे काय करणार. त्यामुळे बाळा, पहिला तू तुझ्या स्वतःवर प्रेम करायला चालू कर. स्वतःवर तुझ्या तू पहिला पूर्ण विश्वास ठेव, मगच इतरही लोक तुझ्यावर विश्वास ठेवतील.
आणि बाळा, काळजी करू नकोस, तुझी ही आई तुझ्यासोबत आहे. जरी कधी तुला कोणते प्रश्न सतावत असतील तर तू तुझ्या या आईला तुझ्या मनातील सर्व गोष्टी सांग, तुला त्या प्रश्नाचे उत्तर मिळून जाईल. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, कोणत्याही गोष्टीचा अहंकार कधीच बाळगू नका. नेहमी आहे त्या परिस्थितीत तुम्हाला जे मिळालेले आहे त्यात नेहमी समाधानी राहा, कारण अहंकारामुळेच मनुष्य चौऱ्याऐंशी लक्ष योनीत हा फिरत राहतो. तुम्हाला जर मोक्ष मार्गावर चालायचे असेल तर अहंकाराला तुमच्या आयुष्यात, तुमच्या मनात थारा देऊ नका. तुमचे जीवन अगदी सुखमय बनून जाईल. अहंकारी व्यक्ती हा कधीच सुखी नसतो. वरवरून जरी ती व्यक्ती सुखी असल्याचे दाखवत जरी असले, आनंदी असल्याचे दाखवत जरी असले तरी त्या व्यक्तीचे मन कधीच समाधानी नसते. त्या व्यक्तीला रात्रीची झोपही निवांत शांत येत नाही, कारण अशा व्यक्ती कधीच समाधानी नसतात. कोणीही त्यांच्यापुढे जाऊ नये, त्यांच्यापेक्षा चांगल्या गोष्टी कोणी खरेदी करू नये, त्यांच्यापेक्षा कोणी सुंदर असू नये, अशा कित्येक भौतिक जाळ्यांमध्ये अशा व्यक्ती अडकलेल्या असतात. त्यांच्या डोक्यात नेहमी विचारांचे, दुसऱ्यांचे वाईट करण्याचेच विचार सतत चालू असतात. त्यामुळे अशा व्यक्तींजवळ सर्व काही जरी असले तरी अशा व्यक्ती कधीच सुखी नसतात, समाधानी नसतात ना सुखाची झोपही त्या घेऊ शकत नाहीत. बाळांनो, पैशाने सर्व गोष्टी विकत घेता जरी येत असल्या तरी खरी सच्ची प्रेमाची माणसे आणि सुखाची समाधानाची झोप हे मात्र खरेदी करता येत नाही, हे लक्षात ठेवा. आयुष्यात पैसा जितका महत्त्वाचा असतो तेवढेच आपल्याला जीव लावणाऱ्या व्यक्तींना देखील वेळ देणे, त्यांच्यावर प्रेम करणे गरजेचे असते. नुसता पैशाच्या मागेच धावाल तर जीवाभावाची माणसे तुमच्यापासून कायमची दुरावत जातील. मग हाती फक्त न संपणारा, न भरून निघणारा पश्चातापच उरत असतो.
त्यामुळे तुमच्या अमूल्य वेळामधील थोडा वेळ का होईना तुमच्या माणसांसाठी त्यांच्यासोबत घालवा. मग बघा, तुम्हाला त्यांच्यासोबत असलेले पाहून तुमच्या माणसांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद इतका अनमोल असेल की त्याचे मोलच तुम्ही करू शकणार नाही आणि तुम्हालाही खूप समाधान मिळेल, आनंद मिळेल. बाळांनो, तुमची संगत नेहमी चांगलीच निवडा, कारण तुम्ही कितीही प्रामाणिक असाल, चांगले असाल, नेहमी तुमचे कर्म तुम्ही चांगलेच करत असाल, पण एकाच्या कर्माचा प्रभाव हा दुसऱ्यावर थोडा का होईना पडतच असतो. एका खराब फळाच्या संगतीत दुसरे चांगले फळ जर ठेवले तर ते देखील खराब होतच असते. म्हणूनच वेळीच सावध व्हा. तुमच्या संगतीतील व्यक्ती जर तिचे कर्म वाईट करत असेल तर वेळीच तुमची संगत. जीवन जगताना संगत ही असावीच असे काहीही नसते. एकट्याने जगाल तर खूप विद्वान बनाल, ज्ञानी बनाल. इकडे तिकडे चांगल्या व्यक्ती तुम्ही शोधत बसू नका. तुम्ही स्वतः चांगले बना. एक दिवस तुम्हाला शोधत दुसऱ्या व्यक्ती तुमच्याकडे येतील, असे व्यक्ती बना. आणि बाळा, तुमच्यावर आमचा आशीर्वाद नेहमी आहे आणि तुला वाईट मार्गाला आम्ही कधीच जाऊ देणार नाही. त्यामुळे तू काळजी करू नकोस. सगळे तुझ्या आयुष्यात चांगलेच घडणार आहे. आजपर्यंत तुम्ही जे वाईट दिवस अनुभवलेले आहेत त्याचे फलस्वरूप तुम्हाला आता चांगलेच मिळणार आहे. तुमच्या मेहनतीला, तुमच्या कष्टाला आता यश मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या.
Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.